तुम्हाला कुणी अधिकार दिला एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करण्याचा? तुम्हाला कुणी अधिकार दिला एखाद्याचा जीव घेण्याचा? तुम्हाला कुणी अधिकार दिला एखाद्याला उद्ध्वस्त करण्याचा, संपवण्याचा? कायद्याची भीती गेली कुठं? सत्तेची मस्ती एवढी माजली कशी? आणि कुठल्या नेत्याचे इतके आशीर्वाद असे पवित्र झाले कसे? महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नाही, अहो Beed जिल्ह्याचाच बिहार होऊ द्यायचा नाही. आज जर दिवसा ढवळ्या हत्या होत असतील, जाळपोळ मारहाण आणि सूड उगवले जात असतील, तर हे माणसं नाहीत, हे रानटी जनावर आहेत जे द्वेषापोटी, रागापोटी किंवा एखाद्याचा जीवच घ्यायचा आहे अशा पद्धतीनं वागत असतील. ते कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, ती माणसं नाहीत असं म्हणावं लागेल. जात मोठी आहे की माणूस? जीव मोठा आहे का जातीचा अहंकार? काय चाललंय Beed मध्ये? Beed चा बिहार होतोय का? लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा जातीला मोठं मानून माणसाचे जीव घेण्याचे प्रकार सुरू झाले. एका बाजूला आरक्षणाच्या चळवळी मोठ्या प्रमाणात वाढते, दुसऱ्या बाजूला तेवढाच ताकदीचा विरोध होतोय. कोण कोणाच्या जातीचा त्या ठिकाणी द्वेष करतोय आणि तुम्ही माणसं मारताय. मस्साजोगच्या सरपंचांनी अर्थात संतोष देशमुख साहेबांनी कुणाचं काय वाईट केलं होतं? त्यांची जात आडवी आली, सरपंचकी आडवी आली का त्यांच्या भूमिका? अहो दिवसा ढवळ्या एक Beed जिल्ह्यातल्या परळीचा नेता आणि त्याचे दोन चार चमचे खुलेआम जर दादागिरी करत असतील तर तो सत्तेचा माज म्हणायचं, सत्तेची मस्ती म्हणायचं, संपत्तीचं अफाट त्या ठिकाणी मस्तीखोर दर्शन म्हणायचं का गोरगरिबांच्या मुंड्यावर पाय देऊन मोठं होणं म्हणायचं, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. धर्माची दारू आणि जातीची नशा इतकी वाईट असते, एक नाही एक दिवस सत्यानाश करते. हे प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, उभ्या देशाला दिसून आलंय. त्याला Beed अपवाद नाही असं म्हणायला हरकत नाही. पवनचक्कीच्या त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना 2-2 कोटीची खंडणी मागताना जर एका मंत्र्याच्या जवळच्या शूटरला त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात, कोणते कराड किंवा चाटे, जर इतका तुम्हाला पदाचा नेत्यांपासून सगळ्यांपर्यंत जर फक्त आणि फक्त दहशत निर्माण करून एखाद्याला विकत घेण्यापर्यंत आणि तुमची मस्ती दाखवण्यापर्यंत जर सगळे प्रकार चालत असतील, नुसता Beed जिल्हा पाहत नाही, नुसती एखाद दुसरी जात पाहत नाही, धर्म पाहत नाही, उभा महाराष्ट्र पाहतोय काय चाललंय Beed मध्ये. नुसता Beed जिल्हाच नाही, संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रचंड मोठी खतखत आहे. सरकारप्रती असंतोष आहे आणि नेत्यांप्रती इतका राग आणि द्वेष आहे. प्रत्येक गोष्टीत जातीचा आणि विकृत राजकारण केलं जातंय. मी कुठल्या एका जातीचा समर्थक नाही आणि मी कुणाला एखाद्या नेत्याला बदनाम करण्यासाठी आपल्या समोर आलो नाही. काही परिस्थितीवर चर्चा करायची आणि ती चर्चा रोखठोक पद्धतीने केली पाहिजे, म्हणून हा Santosh Shinde आपल्या समोर आलाय. मित्रांनो, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोण असा माजलेला नेता आहे Beed मध्ये जो वाळूची कंत्राट घेतोय, वाळूच्या तस्करीमध्ये गोरगरीब सर्वसामान्य पोरांना, प्रतिस्पर्धी वाटणाऱ्यांना वाळू महाराष्ट्रासमोर जर उद्या आलं तर वेगळं वाटायची गरज नाही. असा कोणता नेता आहे, असा कुठला व्यक्ती आहे जो विनाकारण सत्तेचा आणि पदाचा गैरवापर करून जाती जातीमध्ये विष कालवतोय? आणि कोण असा नेता आहे जो ठरवून घाणेरडं राजकारण करतोय, कुणाला तरी निवडणुकीतून त्या ठिकाणी हद्दपार करायचंय, निवडणुकीत पाडायचंय, कोण कुटील डाव करतोय? जातीच्या आणि धर्मांच्या या सगळ्या उतरंडी माणसाला संपुष्टात आणू पाहतायत, आम्हाला कळायला मार्ग नाही. जात मोठी आहे की माणूस, याचं उत्तर मला मिळालं पाहिजे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. जे घडतंय Beed जिल्ह्यामध्ये, जे घडतंय मराठवाड्यांमध्ये, महाराष्ट्रात कुठंच घडत नाही आणि आम्हाला बोलण्याचा तेवढाच हक्क आहे, कारण माणसं सुरक्षित नाहीत. जातीसाठी दुसऱ्याच्या माणसांना मारलं जातं का? किंवा दुसऱ्यांच्या माणसांना मारण्यासाठी तुमच्या जातीचा उन्माद दाखवायचा आहे का? फार मोठी गंभीर गोष्ट आहे.
आज महाराष्ट्रामध्ये जर अशाच पद्धतीचं वातावरण राहिलं तर विद्वेषाच्या भिंती प्रत्येक जाती जातीमध्ये उतरंडीपेक्षा भयानक येतील. तुमच्याकडे कितीही पैसा संपत्ती असू द्या, कायद्यापुढे तुमचं काही चालणार नाही. प्रत्येकाचा माज हा कायद्यापुढं जिरवला जातो, हे वेगळं सांगायची गरज नाही. कोण पदाचा गैरवापर करतोय? एखाद्यावर खंडणीचे गुन्हे दाखल झालेले असताना सुद्धा अटक तर सोडा, जर तिथल्या नेत्यांना विचारलं जातं ते म्हणतात महाराष्ट्रात एकाच ठिकाणी ही गोष्ट घडली का? महाराष्ट्रात फक्त इथंच घडलं का? अरे एका माणसाचा जीव गेलाय, जीव घेतलाय, याच्या अगोदर सुद्धा घरं जाळली, याच्या अगोदर सुद्धा प्रचंड मोठे हल्ले झाले, दुकानं जाळली गेली, प्रचंड द्वेष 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 कशाकडे घेऊन चाललोय आम्ही आमचा समाज? बांधवांनो, हात जोडून विनंती आहे, समाजामध्ये विष कालवणारे कधीच शहाणे नसतात आणि त्याला सामाजिक सलोखा राहावा असं कधीच वाटत नसतं, हे लिहून ठेवा. जर एका निरपराध व्यक्तीची हत्या इतकी निर्घृण पद्धतीने होत असेल तर मग तो Beed जिल्हा बंद ठेवला काय, किंवा तालुके शहर गाव बंद ठेवले काय? तो माणूस त्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी मुकलाय आणि कुटुंबातल्या लोकांना त्यांचा आधारवड त्या ठिकाणी निघून गेलाय. तुमचा उन्माद आणि तुमची मस्ती कशाशी निगडीत आहे? मराठवाड्यात आणि Beed जिल्ह्यात कुजबूज आहे. ज्यानं घात केलाय, ज्यानं घडून आणलाय, अरे कधी काळी प्लॅनिंग न सगळं केलं जातं अशी चर्चा आहे. कारण कधी रस्त्यानं चालणाऱ्या माणसाला सहज उडवलं जातं आणि अपघात दाखवला जातो, पण पोलीस प्रशासन किंवा इतर यंत्रणा जर निपक्षपातीपणे जर तपास करणार असेल तर तिथं हत्याच झाली हे वेगळं सांगायला गरज नाही, पण कायद्याला पुराव्याशिवाय त्या ठिकाणी तुम्हाला समोर मांडता येत नाही. म्हणून सगळे मस्तीखोर एखाद्याला संपवण्याची सुपारी घेत आहेत. दुर्दैवी गोष्ट आहे. एवढे आमदार आहेत, एक खासदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, नेते आहेत, हृदयातले आहेत, मनातले आहेत, गावातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले. काय करायचं ह्या नेत्यांचं? हे नेते जर प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या चालवत असतील तर या नेत्यांनी महाराष्ट्राला आणि आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला, जातीला यांनी यांच्या पद्धतीने नाचवण्याचा कार्यक्रम सुरू केलाय. चालणार नाही, चालू नये.
म्हणजे एका बाजूला सगळे टोकाची भूमिका घेतायत तसं बोलतायत. मला असं वाटतं कोणीतरी पुढाकार घेऊन जाती जातीतल्या विद्वेषाच्या भिंती मिटवणं गरजेचं आहे. अन्यथा ही जातीवादी पिलावळ कुठल्याही जातीतली असू द्या, मी कुठल्याही एका जातीबद्दल बोलत नाही, जातीवादी पिलावळ ज्या ज्या पद्धतीनं वळवळ करते, उन्माद दाखवते, ती विघातक पद्धतीनं काम करते, हे विसरून चालणार नाही आणि याचा बिमोड झाला पाहिजे. मराठवाड्यामध्ये Beed जिल्हाच काय, असे काही जिल्हे आहेत आणि असे काही नेते आहेत, नेत्याच्या नावावर त्यांचे चेले चपाटे इतकी दादागिरी करतात, इतकं नेत्याचं प्लॅनिंग करतात आणि मलिदा घरात बसून खातात, खंडण्या गोळा करतात, अधिकाऱ्यांना त्रास देतात, मर्जीतले अधिकारीच नेते तालुक्यामध्ये पोस्टिंगवर टाकतात, सगळ्या डिपार्टमेंटला सगळ्या खात्याला आपल्याच मर्जीतले अधिकारी असतात. एखाद्यावर अन्याय झाला आणि तो तक्रार घेऊन गेला, त्याची तक्रार घेतली जात नाही, त्याच्यावर अन्याय अत्याचारच झाला पाहिजे अशा पद्धतीला आणि त्याचं मानसिक खच्चीकरण झालं पाहिजे अशा पद्धतीनं छळ होतोय आणि छळ केला जातोय. हे किती दिवस सहन होणार? आज केज तालुका असेल, गेवराई असेल, Beed असेल, माजलगाव असेल, परळी असेल, सगळ्या सगळ्या तालुक्यांमध्ये आष्टीपासून अंबाजोगाई पर्यंत सगळीकडे प्रत्येकाच्या मनात दहशत आहे. प्रत्येक जण या सगळ्या जुलमी राजवटीला त्या ठिकाणी वैतागलेला तर आहेच, परंतु दुसऱ्या बाजूला एक अंतर्गत संघटन सुद्धा त्या ताकदीनं मजबूत होत आहे, जे इथल्या व्यवस्थेला आज ना उद्या घातकी ठरणार आहे. याच्यावर कोण त्या ठिकाणी विजय मिळवणार या सुद्धा गोष्टीचा विचार झाला पाहिजे. महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नाही, अहो Beed जिल्ह्याचाच बिहार होऊ द्यायचा नाही. आज जर दिवसा ढवळ्या हत्या होत असतील, जाळपोळ मारहाण आणि सूड उगवले जात असतील, तर हे माणसं नाहीत, हे रानटी जनावर आहेत जे द्वेषापोटी, रागापोटी किंवा एखाद्याचा जीवच घ्यायचा आहे अशा पद्धतीनं वागत असतील, ते कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, ती माणसं नाहीत असं म्हणावं लागेल. तुम्हाला कुणी अधिकार दिला एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करण्याचा? तुम्हाला कुणी अधिकार दिला एखाद्याचा जीव घेण्याचा? तुम्हाला कुणी अधिकार दिला एखाद्याला उद्ध्वस्त करण्याचा, संपवण्याचा? कायद्याची भीती गेली कुठं? सत्तेची मस्ती एवढी माजली कशी? आणि कुठल्या नेत्याचे इतके आशीर्वाद असे पवित्र झाले कसे, जे इथल्या व्यवस्थेला अशा पद्धतीनं अक्षरशः गुलाम ठेवले जात आहेत? याचा विचार, याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे.
संतोष देशमुखांची झालेली हत्या ही फक्त Beed जिल्ह्यातल्या एखाद्या तरुणाची किंवा चळवळीतल्या संघटनात्मक काही असेल, माणूस वाईट असो की चांगला, तुम्ही त्याच्याशी वैचारिक वाद घालून चर्चा करू शकता. अशा पद्धतीनं जर कोण सूड उगवत असेल, उगवणार असेल तर ही अत्यंत भयानक आहे, अराजकतेकडे चाललेली वाटचाल आहे आणि याचा बदला इथल्या संवैधानिक व्यवस्थेने घेतला पाहिजे आणि गुन्हेगाराला कठोर शासन झालं पाहिजे. अन्यथा काळ सोखवला तर वाईट होईल. म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ ज्या पद्धतीनं सोकवतो तो माजुरडेपणाची त्या ठिकाणी भाषा बोलतो. हे आता क्षणाक्षणाला दिसतंय, हे थांबलं पाहिजे. आणि जे जे गुन्हेगारी, खंडणीखोर किंवा वाईट वृत्तीचे आहेत, मला असं वाटतं ते कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, कुणामध्ये सुद्धा असू द्या, कायद्याने यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. अन्यथा परिस्थितीच उद्या यांना शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. बाकी जनता जनार्दन आज ना उद्या लोकशाही संविधानिक मूल्यांना प्रमाण मानून यांना यांच्या पद्धतीनं धडा शिकवतीलच. उद्या आज सत्तेत असणारे उद्या जर घरी बसवले, सत्तेतून पाय उतार झाले तर ह्यांची तोंड बघण्यासारखी असतात. ते कुठलेही असू द्या, ह्यांना मग लगेच उतरती कळा दिसते. हेच एक अर्ध सत्य म्हणायला हरकत नाही. वाईट सुरू आहे, कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे उडवले जात आहेत. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न परत निर्माण होतोय. सुरक्षित कुणीच होत नाही. गृह विभाग किंवा त्यांची लोक जे परभणीला होत आहे, जे Beed ला होत आहे, उघड्या डोळ्यांनी का पाहत नाहीत आणि शासन प्रशासन याच्यावर गंभीर का होत नाही, हा खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मायबाप सरकार म्हणून ते जर त्यांच्या सगळ्या लोकांसाठी दुर्लक्षित करणार असतील तर हे चुकीचं आहे. बाकी Beed जिल्ह्यातले किंवा मराठवाड्यातले सगळे समाज बांधव माणूस म्हणून जगतील आणि माणसासारखं वागतील. अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडतील आणि कुणी दादागिरी दहशत करत असतील तर ते मोडून काढतील, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.